नमस्ते बाळांनो, आज मी खरा मुरा दोडका करणार आहे मिठाचा मस्तपैकी. त्यासाठी मी दोन दोडका आणले तोडून वेलाचं. आता या दोडकीच्या अशा शिरा काढून घेते मी. साल काढून झाली, आता मी चिरून घेते इळी. असा चिरून घ्यायचा आणि असा पण चिरून घ्यायचा आपला, असा दोन्ही बाजूने, असा असा दोन्ही बाजूने चिरून घ्यायचा असा दोडका. मस्त दोडका चिरून झाला, आता धुवून घेऊया आपण. दोडका धुवून घेतलाय, आता मसाला करून घेऊया. लसूण आणि अद्रक घेतलाय, तीळ थोडं भाजून घेतले, तर थोडं खोबरं भाजून घेतलंय, चवीपुरतं मीठ, शेंगदाणा भाजून घेतले, तर एक टमाटर चिरून भाजून घेतलंय, मसाला घेतलेला आहे, मोहरी घेतलेली आहे, हळद घेतली आहे चवीपुरती आणि कोथिंबीर घेतली आणि कढीपत्त्याचं एक पान, हे गरम मसाला घेतलेला आहे. आता मी खोबरं, लसूण, अद्रक आणि खोबरं बारीक करून घेऊया आपण. तीळ पण टाकून, तीळ पण टाकू ह्याच्यातच. मस्त पाणी घालून बारीक केलेला आहे मसाला आणि शेंगदाण्याचं कूट पण असं मस्त बारीक केलेलं आहे. पाणी गरम करून घेतलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे पाणी. कढई गरम झाले, आपण आता 1-1.5 पळी तेल टाकून घेऊया. कढीपत्त्याचं पान टाकूया आपण आता. तमालपत्र, दगडी फुल आणि दालचिनीचं तुकडं तळून घेऊया आपण. तर मोहरी टाकूया आपण. आता हे तळलेलं टमाटर टाकून घेऊया आपण. मस्त मसाला भाजलाय, आता हे गरम मसाला टाकून घेऊया. हळदी पावडर टाकूया 1 चमचा आणि चवीपुरतं मीठ टाकूया. मस्त परतून घेऊया आता हे सगळं. आता हे दोडका ह्यात आपण परतून घेऊया 1-2 मिनटं. मस्त खमंग वास सुटलेला आहे, आता आपण 1-2 मिनटं झाकून घेऊया. मस्त दोडका परतलेला आहे, आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया आणि गरम केलेलं पाणी ओतूया. बारीक केलेलं कूट टाकूया आपण शेंगदाण्याचं. मस्त हलवून घेऊया आणि गरम केलेलं पाणी ओतूया ह्याचं. मस्त दोडका होणार आहे आता आपला. आपला पाहिजे तेवढं पाणी ओतायचंय. आपण एक 5-6 मिनटं आता शिजू देऊया बारीक जाळावर. मस्त दोडक्याची भाजी शिजलेली आहे, आता आपण काढून घेऊया. मस्त खरामोरा दोडका केलेला आहे, असं तुम्ही पण बनवा. आणि तोंडी लावायला अशा मिरच्या तळून घेतल्या त्या 4-5. ज्वारीची भाकरी आहे, भात, दोडका मस्त छान लागतोय असा.